यावेळचा प्लॅन आहे अंधारबन आणि बुक अँड एक्सप्लोअरकडून ही ट्रिप बुक केलेली आहे. रिक्षाची वाट पाहतोय. रिक्षा आल्यानंतर पिकअप पॉईंटला जायचं, जे की बँक ऑफ महाराष्ट्र शिवाजीनगर आहे. आणि चला पाहू पुढे काय होतं.
चीन टपाक डमडम, हम सबका मकसद एक ही है.
रात्री अकरा वाजता निघालो आणि दोन वाजता इथं पोचलो. दोन ते सहापर्यंत गाडीतच होतो. तर आता सगळे नाश्त्याला जमलेलो आहे. फर्स्ट क्लास गरमागरम पोहे खाताना सर्वजण.
मैं दो तीन चीजें बता रहा हूँ जो आपको फॉलो करनी है ट्रेक पे. पहली तो अ, मैं फ्रंट लीड कर रहा हूँ और पीयूष बैक लीड करेगा. मेरे आगे कोई जाएगा नहीं और इसके पीछे रहेगा नहीं, दोनों के बीच में रहना है आपको. और सेकंड चीज, आपको जो कॉम्प्लीमेंट्री दिया है उसके जो रैपर्स है वो आपको इधर किधर भी डालना नहीं है, आपके बैग में ही रखना है. और इधर इधर आके या अ, अपने गाड़ी में अ, आपको एक्सपोज क्या भी बोलते हैं, हाँ, हमें पिंपरी तो ये यही है. तो आप
नॉनव्हेज में क्या है?
चलो, क्या बोलते पब्लिक.
तर <laughs> तर जवळपास एक किलोमीटरचा ट्रेक झालेला आहे आणि आम्ही पोचलोय जवळपास माउंटन रिजच्या जवळ. पाहू शकता, पूर्ण धुक्यात हरवलेला आहे डोंगर.
पाण्यातून आणि रस्ता असा चांगला बरं का, आणि आम्ही पाण्यातून गेलो.
चेकपोस्टकडे आलेलो आहे. इथं एंट्री फी भरायची आणि मग एंट्री मिळणार. तर चला.
मयुरेश. नरळे.
मित्रांनो, पाहू शकता कशी इथं दरी आहे आणि किती सुंदर त्या धबधब्यावरती सूर्यप्रकाश पडलेला आहे. मित्रांनो, ही आहे कुंडलिका व्हॅली आणि जर तुम्हाला दिसत असेल तर इकडं आहेत क्लाउड्स बेड.
तर मित्रांनो, हा आहे नयनरम्य नजारा. हे पहा, दोन्ही डोंगराच्या मधली व्हॅली, समोर दिसते ते भीरा डॅम आणि त्याच्यावरती आहे ते ढगांची चादर, क्लाउड बेड, जबरदस्त. मित्रांनो, तिथं तिकीट काढलं, तसं असं फिरून इथनं जाऊन आतनं असं फिरून इथं आलो. आता इथून पुढे असा रस्ता आहे. तर अंधार अंधारबन ट्रेक किती चांगला आहे, वाईट आहे, काही कल्पना नव्हती. आदराई ट्रेक केला, कंटाळा आला, पण आदराई ट्रेकच्या मानाने हा ट्रेक फार छान आहे. जागोजागी धबधबे आहेत आणि व्ह्यू तर अतिशय सुंदर आहे. तर मित्रांनो, पोचलेलो आहे अंधारबन जंगलात. तर पाहू शकता तिथं दोरी आहे, त्या दोरीनं आधी रस्ता क्रॉस केला जायचा. आता वन विभागानं हा ब्रिज बांधलेला आहे, त्याच्यामुळे येणं जाणं सोपंच झालेलं आहे. मित्रांनो, इथं पण कारवीची फुलं पाहू शकता. मागच्या रविवारी गेलो होतो तेव्हा सिंहगडला कारवीच्या फुलांनी भरलेली वाट होती कल्याण दरवाजाची. इथं पण कारवीची फुलं आहेत.
अरे हळू. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे अंधारबनमध्ये. आपण पाहू शकता वरती डोंगराला कसं ढग अडकलेले आणि तेच ढग जंगलामध्ये पसरतात. जंगलामध्ये पसरल्यामुळे ऊन थोडं कमी पडतं, त्याच्यामुळे थोडा अंधार असल्यासारखं वाटतो, म्हणून याला अंधारबन म्हटलं जातं. आपण पुढे थोडे व्हिडिओ पाहूया जिथं आपल्याला ह्या गोष्टीची प्रचिती येईल. Thank you. तर मित्रांनो, हा वन विभागानं बांधलेला ब्रिज आहे. तर याच्या आधीचा रस्ता तिथून होता. तिथं रोप दिसतं दिसेल तुम्हाला, ही पहा रोप, आणि त्याच्या मागून रस्ता. इथं पण एक रोप आहे. झूम इन करायचा प्रयत्न करतो, दिसत असेल तर. इथं रोप आहे दगडाच्या बाजूनं. तर रस्ता आधी तसा होता आणि आता शासना वन विभागानं बांधलेल्या याच्यामुळे येणं जाणं सोपं झालेलं आहे. आणि इथून परत जंगलाच्या आत रस्ता जातो. आता इथून लेफ्टला वळला वळालं तर कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू पॉइंट आहे. कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू पॉइंट. तर मित्रांनो, तो समोर दिसतोय तो कुंडलिका व्हॅलीचा व्हॅलीचा व्ह्यू पॉइंट आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, तो आहे कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू पॉईंट. तिकडनं कुंडलिका व्हॅली पाहिली जाते आणि आपण एक्झॅक्टली अपोजिट साईडला आहोत. तर तिथं जाऊन पाहूया. अतिशय सुंदर नजारा. पाऊस थोडा कमी असल्यामुळे धबधबे तितकेसे दिसत नाहीयेत. मित्रांनो, माझ्या बोटाच्या वर दिसते इथं इथं होतो, तर तिथून असं गोल फिरून असं आलोय. आणि हा कुंडलिका व्हॅलीचा जबरदस्त नजारा. तर मित्रांनो, पाहू शकता इथं कसा साप आहे झाडावरती, हा पहा. त्यामुळे कधीही ट्रेकिंग करताना सावध सावधानी बाळगायची असते. आणि हा घो घोणस आहे, वायपर, अतिशय विषारी साप. त्यामुळे ट्रेकिंग करताना प्रत्येक वेळी आपण काळजी घ्यायची असते. तिकडनं थोडं चालून आल्यानंतर इकडच्या व्हॅलीचा व्ह्यू आहे.
तर हा जो आहे हा एंड पॉईंट आहे अंधारबन ट्रेकचा. तर मेजर आपल्याला काय होतं की आपल्याला तो व्ह्यू पॉईंट होता जो आपण बघितलेला आहे आणि ते जो दोन लॅडर होते त्याच्यावरती जो वॉटरफॉल येत होते ते स्ट्रीम्स आणि पहिला जो वॉटरफॉल आपण बघितलेला ते. तर आपण आता काय करूया, आपण रिव्हर जाऊया आणि तो फर्स्टवाला जो वॉटरफॉल होता तो सेफ होता, तर आपण तिथे एन्जॉय करू शकतो. तर हा आहे end of the trek.
Thank you.
व्हेजमध्ये पोळ्या आहेत, पोळीचा रस्सा, रस्सा, खीर, भात, अम, भजी आणि पापड. अतिशय उत्तम असा मेनू आहे भजीचा. चिकन थाळी आणि व्हेज थाळी.